कंपनीबरोबर करार झाल्यामुळे कबीरला स्वतः हजर राहून सगळ्या मीटिंग्ज अटेंड कराव्या लागत होत्या. आज पूर्ण 15 दिवस उलटून गेले होते. मीटिंग रूममधून बाहेर पडता क्षणीच त्याने कॉरिडॉरमध्ये वळसा घेतला. समोरच कंपनीच्या काही महिला कर्मचाऱ्यांचा ग्रुप उभा होता. त्याला बघताच त्या आपसात हळूच कुजबुजत होत्या. "अरे, कितना हँडसम है ना ये सीईओ, सुना है अभी भी बॅचलर है." जराद. आता तर कबीरला चीड येऊ लागली होती. इथे फक्त लालच. परत त्याला नजरे समोरून सृष्टीचा चेहरा हळूहळू पास होऊ लागला. तेच त्याचा राग आणखीनच वाढत होता. दुसऱ्या मुलीने लालची नजरेने कबीरकडे पाहत होठ दाताखाली दाबले आणि हॉट पोज देण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा तिची नजर कबीरशी मिळाली, ती जागीच थिजली. कबीर तिला रागाने घृणास्पद थंड डेव्हिल नजरेने घुरत होता. ए ए पटकन नजर खाली घेतली. कबीर पुढे निघून गेला विराज आणि बॉडीगार्ड सोबत. मागून बाकीच्या मुली एकमेकींकडे पाहून कुजबुजल्या, "ये कितने दिन और यहाँ है? ये कौन है?" तेवढ्यात मागून एक थंड धारदार आवाज आला, "वॉर्निंग आहे सगळ्यांना, कोणीही कबीर मित्तलकडे नजर उचलली तर." आवाज ऐकताच त्या अलर्ट झाल्या. सगळ्यांनी मागे वळून पाहिले. समोर उभी होती मोनिका बजाज, कंपनीची व्हाईस चेअरमन. 3 इंची हिल घातलेली, ब्लॅक हाफ शोल्डर ड्रेस, घोट्यापर्यंत डायमंड वर्क त्यावर केलेला. त्याच्यावर डीप कट गोळ्या पायावर ती अप्रतिम दिसत होती. कधी ऑफिस तोड न पाहणारी, सध्या दिवसांत पुन्हा जास्त सजून सवरून. ओपीन ज्या मोनिकाला ऑफिसला आलं तरी यायला उशीर हा नेहमीचाच, ती आता अगदी वेळेवर यायची, नेमकी कबीरच्या वेळेत. सगळ्यांना माहीत होत आहे सगळं कशासाठी चाललंय. आज तिने त्या हॉट पोज देणाऱ्या मुलीला पाहिलं, पायातली हिल काढली आणि जोरात तिच्या तोंडावर मारली. ती असा दाखवत होती त्याच्यावर फक्त तिचा हक्क आहे. सगळ्या मुली मागे सरकल्या. कोणाची हिंमत नव्हती पुढे यायला. मोनिका थंड आवाजात म्हणाली, "समजला ना? पुन्हा कोणीही त्याच्याकडे पाहिलं तर यापेक्षा वाईट होईल." त्या मुलीच्या तोंडातून रक्त येत होतं. कोणीही तिला हॉस्पिटलला न्यायची हिंमत केली नाही. मोनिका निघून गेली, तसंच बाकीच्या मुलीही तिलाही सोडून गेल्या. ती मुलगी हळूच उठली, चेहऱ्यावर बांधला आणि निघून गेली. कारमध्ये पूर्ण सन्नाटा. कबीर डोळे बंद करून बसला होता.
मूड पूर्णपणे ऑफ होता. रात्रीपासून त्याचा मूड जरा जास्तच खराब होता. कालच निघायचं होतं, त्यासाठी त्याने किती अर्जंट काम आटोपतंग घेतला होता. पण जस काल मीटिंगमध्ये फोन वाजला तसा तो रागात आणि चिडलेला होता. विराज घाबरत घाबरत म्हणाला, सर, आजच जायचं का? उद्या तर लास्ट डे आहे, गेट टुगेदरही आहे. कबीरने डोळे उघडले. रागाने डोळे लाल झाले होते. त्याचा तो थरकाप उडवणारा आवाज कितीएक दिवसांनी ऐकून विराज जरा घाबरलाच. कार थांबव. ड्रायव्हरला कार थांबवायला. सर, पण एअरपोर्टचं. विराज बोलणार तेवढ्यात त्याची नजर कबीरच्या चेहऱ्यावर गेली आणि तो शांत बसला. काय केला ह्या मुलीनं, तो मनातच ओरडला. सर एवढे रागात याआधी कधी नव्हते. त्याला कळू नव्हतं. ए विराज, आवाज आला. जे करायला सांगितला ते कर आणि तू इथेच थांब. इंडिया फक्त मी जाणार. कार थांबली. विराज आणि ड्रायव्हर दोघंही रस्त्यावर उभे राहिले. विराज मनात म्हणाला की लालची मुलगी आहे, मुळेच होत आहे सर्व. पण सर माझ्यावर का ओरडतात? सांगितलंही नव्हतं. तो केव्हा येणार तिला माहीत नव्हते, पण तिला तो सारखा आठवत होता. रस्तावर त्याच्या मनात विचारांच्या वादळ सुरू होता. तसंच दुसरीकडे अजून एका जीवाला 15 दिवस झाले साधा. ती जरा रुसलीच होती. चांगलीच रागवणार होती त्याला. पण I love you कधी म्हणाले का? पर प्रेम कधी शर्ती शर्ती घालतं. जे प्रेम शर्तीना बांधलेलं असतं तो फक्त स्वतःची गरज पूर्ण करणं असतं. तिच्यासोबत हेच घडलं का? आधी तिला इतकं काही वाटलं नाही, पण आज ऑफिसमध्ये जे गॉसिप रंगलं होतं त्यावरून सृष्टीला आपलं भविष्य काय होईल हेच समजतं नव्हतं. म्हणजे काही दिवस अगदी आरामात आणि चांगले गेले आणि चांगले काही ना विपरीत घडणार आहे. सृष्टी थकलेली होती, मानसिक आणि शारीरिक. ताळ तर होतच, कारण तिच्या जवळ होतंच काय. अजूनही तिला सर्व काही कळत नव्हतंच. रात्री झोपायलाही एकटेपणा वाटला आहे. दिवसभर ऑफिसमध्ये काम करण्यास काही. मग तो कबीरच्या असल्या वागण्यामुळे होतं का? जवळ नसल्याने तिला उमजच नव्हते. तिला उठण्यापासून ते झोपेपर्यंत कबीरची सवय झाली होती. काहीही न मागता समोर असायचे, पण ते सर्व हल्ली बंद झाला होतं.
दोघंही गेले 1.5 महिना सोबतच होते, तेव्हा तिच्या मनात काहीच आलं नव्हतं. त्याचे ती प्रिन्सेस ट्रीटमेंट तिला कुठलाच विचार देखील करून देत नव्हती. पण आताचे हे दिवस कबीर शिवाय तिच्यासाठी खूप कठीण होते. आज तर ती ऑफिसवरून जरा उशिरा आली होती. मग काय, काहीही करायची इच्छाच उरली नव्हती. मग ती काहीही न खाता तशीच सोफ्यावर जाऊन अगांच्या मुटकुळा करून झोपली होती. डोळे सचेच ओलावले. माझी जागा इथे कुठे आहे? ज्या घरात राहते त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. ती बेडरूमकडे पाहते. डोळ्यात परत अश्रू येतात. तिला समजत नाही असं काय घडलं की तिला एक वेळ सर काही सांगून जाऊ शकले नाही. इतकं प्रेम करणारे अचानक काय झालं असेल? परत मनात तेच विचार येऊन गेले. अजून त्रास नको म्हणून ती तशीच लिव्हिंग रूम मध्ये पडून राहिली होती. परत स्वतःलाच दिलासा देत, त्यांच्यात आणि माझ्यात सोबत झोपण्याशिवाय दुसरं काय होतं की आहे? ना प्रेम, ना वचन, ना काही. ती स्वतःची बोलत स्वतःला समजावत होती. कबीर तिला आता इमोशनलेस वाटू लागला होता. 15 दिवस एक कॉल नाही. फोन करावासा वाटत होता, पण नंबरही नाही. फोन करायचा, मागे पुढे फिरणारे ते गार्ड्स देखील तिला विचित्र नजरेने बघत होते. देखील तिला विचित्र नजरेने बघत होते सारखा. आणि आता सध्या आजूबाजूला जास्त गार्ड्स राहत पण नव्हते. ती खोलवर विचार करत होती, पण त्या प्रश्नांचा उत्तर काही नवच. रडत रडत तिला कधी झोप लागली कळलंच नाही. रात्री 3:30 वाजता तिला जाणवले कोणी तिचे कपडे उतरवत आहे. डोळे किलकिले करून बघितले तर कबीर तिच्यावर झुकलेला होता. हलकी स्माईल तिच्या चेहऱ्यावर आली. त्याला समोर बघून ती एकदम भारावली आणि झटकन त्याला मिठी मारून रडायला लागली. एक क्षण कबीर तसाच तिला पुतळ्यागत बघत राहिला, पण त्याने काहीच प्रतिकारा दिली नाही. ते सृष्टीला देखील जाणवल, त्याचा चेहरा निर्विकार दिसत होता. त्यांनी परत डोळे उघडले. डिम लाईटमध्ये कबीरचा चेहरा दिसला, पण डोळ्यात आणि कसलेच भाव दिसले नाही. एकदम कसा करत, पण चेहरा इमोशनलेस होता. ते प्रेम मुळात तिला जाणवतच नव्हतं. ती विचारातच हरवली होती. तोपर्यंत तिचे सगळे कपडे फरशीवर होते. त्याला असं बघून सृष्टी इमोशनल झाली होती, पण काहीच करू शकली नाही. ओलावलेल्या डोळे तिने बंद केले आणि परत हसत हसत कबीरला मिठी मारले. एक तासानंतर कबीर उठला, वॉशरूमला गेला, परत आला नाही.
सृष्टीला आज कबीर पूर्णपणे वेगळा वाटला. इनखेपरगेने पन्स्ट्यू नव्हता. तिचे अश्रू दिसले नाहीत. फक्त स्वतःची गरज पूर्ण केली आणि निघून गेला. ती फक्त पाहतच राहिली. ना मिठी, ना बोलणं, ना एक शब्द. तिला मनमोकळं करायचं होतं. त्याला प्रश्न विचारायचे होते. पण त्याने तिला ती संधी दिलीच नाही. आज काय झाला की प्रेम 15 दिवसांत संपलं. ती तशीच पडून सिलिगला बघत विचार करते. मैथिली दी बरोबर म्हणायची, प्रेम मरेन काही नसतं.